अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही 26 तारखेला माहूर येथे जाण्यास निघालो. माहूरला जायच्या अगोदर आम्ही किनवटमध्ये गेलो. किनवटपासून माहूर खूप जवळ आहे आणि जर तुम्हाला जायचं असेल तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून किनवटपर्यंत जा. किनवटहून बस आहे ST महामंडळाच्या बसने आम्ही तिथं गेलो. आणि माहूरला राहण्याचे भक्तनिवास आहे, रेणुका भक्तनिवास, खूप छान आहे. तुम्ही तिथं राहू शकता आणि मन प्रसन्न होतं. जायच्या वेळेस आम्ही रिक्षाने गेलो गडावर. आणि माहूरची देवी वर्षातून एकदा तरी आपण तिथं जायला पाहिजे. 27 तारखेला आमचा लग्नाचा वाढदिवस होता, म्हणून आम्ही माहूरला दर्शनासाठी गेलो. आपण आता दर्शन घेऊया. आणि माहूरला आल्यानंतर आपली जी 3.5 शक्तिपीठ आहे, वर्षातून एकदा तिथं मान सन्मान करायला पाहिजे. 11 अलंकार आपण घेऊन जायला पाहिजे आणि सहपरिवार आपण दर्शन घेतलं पाहिजे. रेणुका माता की जय. ना चिंता ना भय, रेणुका माता की जय. आपण पहिल्या पायरीपासून सुरुवात करूया.
विडा घ्या, साडी घ्या, ओटी घ्या, तांबूल वगैरे घ्या, पानांचा विडा घ्या, मंदिरात काढून देते मुखातून प्रसाद ते तांबूल विडा घ्या, पेढे घ्या.
मी चाल ना पुढे पाहून हलवाले. मी पडले असते ना.
ताई, ओटी घ्या.
कर दे आरती. चल ना. लावतो. जा. पडशील पडशील. हात धर माझा.
हो घेतला काय? ओटीवर घेतला? ओटीवर घेतला काय? इथून मंदिरच ना हो?
घ्या ना दादा पेढा वगैरे खव्याचा.
हो थांबा.
कोवा बे कोवा लावला.
फोटो काढायचा का फोटो?
इथे काढून बाबा आपल्या इथं. बच्चू. बाबा इथे बसून फोटो काढ. ये. बसून खाली जा ना. फोटो काढ. हा? काय बघू हो का? खाली बघ, तू पडून जाशील. अरे हो ना, बघितला मी कशी बाई.
स्वामिनी.
पडून बरं पोरगी.
नाही नाही.
पाय हे बरं बाबा. की जाऊ मी बघू, मला भीती वाटते बघ. इथे बाई स्वामी माझं बाय. ए इथे ये बोरा. अरे ती डोंगर आहे, तू खाली बस बरं, तू पडून जाईल बरं खाली. बस. शांत बस बरं, खाली पडून जाशील बरं. सारखं नाही करू. झाला असेल तर एक फोटो काढ.
माहूरला आल्यानंतर तांबूल हा अवश्य घ्यावा. तांबूलचा प्रसाद देवी आईच्या चरणाजवळ आपण ठेवून तो तांबूलचा प्रवास आपण वापस घेत असतो. देवी आईचं आपण आता दर्शन घेऊया. दोस्तू श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
बरं करते मग. अरे पुढे गेला दिसेल ना, पुढे आहे ना आंबा. अजून इथे आहे का? मी दाखवते ना तुला, थांब.
हा इकडेच आहे.
जमेल. कोण स्वामीने? कोण उभा राहा इकडे समोर बघ बाबाकडे. बाबाकडे बघ ना. कोण? अरे बाबाकडे बघ ना.
व्हिडिओ काढतोय मी.
काढ काढ इथं उचल ना.
आली ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आज आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला. आली ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला. अग आया ग बायांनो द्यावतीचा तिला मान, आया ग बायांनो द्यावतीचा तिला मान, तिचा तिला मान, मान भरला या मोत्यान, तिचा तिला मान, मान भरला या मोत्यान. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला येईल, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकुवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकुवाचा घे ग. अग चौक तुझा भरिला आता माणिक मोत्यान, चौक तुझा भरिला आता माणिक मोत्यान, माणिक मोत्यान, धूप अगरबत्यान, माणिक मोत्यान, धूप अगरबत्यान. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकुवाचा घे ग, गोंधळाला ये.
यायचं.
खाली माहूरच्या खाली उतरल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ अन्नछत्र म्हणून आहे, तिथं विनामूल्य प्रसाद असतो, तो आपण तो अवश्य घेऊ शकता. माहूरला आल्यानंतर श्री स्वामी समर्थ अन्नछत्र म्हणून आहे, तिथं विनामूल्य प्रसाद आपण अन्नछत्रामध्ये घेऊ शकता. आणि सकाळी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आम्ही पण प्रसाद आणि संध्याकाळच्या आरतीला गेलो. आरतीला गेल्यानंतर ओमने तिथं अभिषेक केला. लहान मुलांना काही सांगायची गरज नसते, तो स्वतःहून करतोय.
परत करायला
ओम स्वामीनी. आमचा अभिषेक करायचा राहिला होता, पण ओमने तिथं अभिषेक करून घेतला आणि दर्शन केलं.
जय भवानी मान.
खूप प्रसन्न वाटलं. आम्ही 2 घंटे तिथं बसलेलो होतो. देवी आईची संध्याकाळी आरती असते 7:30 वाजता. आरतीमध्ये मन खूप प्रसन्न वाटलं आणि एक प्रकारची ऊर्जा आहे, ती ऊर्जा आली आम्हाला. देवी आईचे गाणे असेल, देवी आईची आरती असेल, रेणुका मातेची आरती असेल, खूप छान वाटलं.
अंबा माते की जय मान.
आणि तिथं आरती म्हणणारे एक पुजारी होते गुरुजी, त्यांच्यासोबत पण आम्ही फोटो काढला. खूप मन प्रसन्न वाटलं. ना चिंता ना भय, रेणुका माते की जय.
अवश्य वर्षातून एकदा तरी सर्वांनी आपापल्या कुलदेवता आहे त्या कुलदेवतेला अवश्य जावं, तिथे दर्शन घ्यावं, 11 अलंकार व्हावे. आमचं दर्शन आहे ते दर्शन छान झालं. आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थी असल्यामुळे तिथे एक सेवेकरी ताई होती, बाबरताई म्हणून, त्यांनी आम्हाला डबा दिला, वरण भात भाजी पोळी. लहान लहान मुलं होते, रेल्वेमध्ये काही भेटत नाही, पण त्यांनी आम्हाला डबा दिला. ते तलाठी आहेत आणि स्वामी महाराज सगळी आपली काळजी घेत असतात. तलाठी साहेब आहेत ते पण आले होते, ते पण व्हिडिओ आपले बघता. महाराज सगळी आपली काळजी घेत असतात. श्री स्वामी समर्थ.